नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. श्रामनेर संघ यांचा धम्म संदेश यात्रेतून पहाटेपासून बुद्धम शरणम गच्छामी आवाज उल्हासनगर शहरात दुमदुमला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील पंचशील बुद्ध विहार शाखा सुभाषनगर येथे श्रामनेर संघाचे संघनायक भंते विश्वबोधी यांच्या संघ सुभाषनगर येथून उल्हासनगर तीन मधील सम्राट अशोकनगर येथे वंचित बहुजन आघाडीचे वार्ड अध्यक्ष निलेश देवडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात श्रामनेर संघ यांचा यांना सकाळी आठ वाजता वंचितचे वार्ड अध्यक्ष निलेश देवडे यांच्या परिवाराकडून अल्पोपहार देण्यात आला. तसेच दुपारी बारा वाजता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संघास भोजनदान देण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर तसेच राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रबोधी पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार उल्हासनगर तालुका शाखा आणि वंचित बहुजन आघाडीच्या संयुक्त विद्यमाने धम्म संदेश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या श्रामनेर संघ धम्म संदेश यात्रेतून शनिवारी दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तालुका क्रीडा संकुल कार्मेल शाळा जवळ बदलापूर पूर्व येथे चलो बद बदलापूर ठाणे जिल्हा महाधम्म मेळाव्या होणार आहे. तरी या धम्म मेळाव्यास लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असा संदेश धम्म संदेश यात्रेतून देण्यात आला. यावेळी उल्हासनगर तालुका शाखेचे अध्यक्ष अशोक जाधव, वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, महिला आघाडीचे अध्यक्ष रेखाताई उबाळे, दिवाकर खडे, सरचिटणीस रोशन पगारे, कोषाध्यक्ष जीवन मोरे, उपाध्यक्ष अशोक शिरसाट, प्रल्हाद पंडित, सुशीलाताई सोनवणे, भास्कर सरोदे, संदीप उबाळे, वसंत जाधव यांच्यासह सर्व शाखेचे पदाधिकारी, उपासक उपासिका तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.